पावसाळ्यापूर्वी सुरू झालेल्या तेलंगी गावामधील पुलाचे काम अद्याप अपुरे तेलंगी गावामध्ये राज्यमार्गावरील पुलाचे काम अपुरे सर्विस रस्ता पाण्याखाली प्रवासी संतप्त राज्यवाडी आंबडवे रस्त्याच्या कामात हलगर्जीपणा मात्र ठेकेदार तुपात शासनाचा राजवाडी आंबडवे राज्यमार्गावर दुर्लक्ष ठेकेदार करत आहेत मनमानी कारभार अधिकारी वर्गाची चुप्पी लोकप्रतिनिधी लक्ष देणार का राज्यमार्गावर प्रवास करणारी प्रवासी त्रस्त राज्यमार्गालगत असणाऱ्या शेतकरी बांधवांच्या शेतात मातीचे ढीग प्रकारे मुंबई गोवा राज्यमार्ग गेली अनेक वर्ष प्रतीक्षेत आहे अशीच काहीशी प्रतीक्षा राजवाडी आंबडवे राज्यमार्गाच्या कामामध्ये पाहावयास मिळत आहे राज्यवाडी आंबडवे राज्यमार्गाचे काम गेल्या अनेक वर्षे सुरू आहे हा देखील एक वेगळा इतिहास होणार आहे हे शासनाच्या निदर्शनास आणून आता जनता देखील कंटाळून गेली आहे याच राज्यमार्गावरील तेलंगे येथील पावसाळ्यापूर्वी सुरू झालेल्या पुलाचे काम आजही अपुऱ्या अवस्थेत आहे त्याचं मूळ कारण कामात हलगर्जीपणा या ठिकाणी उभारण्यात ता आलेला तात्पुरता मातीचा सर्व्हिस रस्ता एका तासाच्या पावसाने पाण्याखाली जात असल्याने प्रवाशी अक्षरशः कंटाळून जात आहेत त्यामुळे प्रवाशी चिंतेत सापडला आहे कधी या रस्त्यावरील पाणी कमी होईल आणि आमचा प्रवास सुखवर होईल अशी चिंता या दिशेने प्रवास करणाऱ्या प्रवासी वर्गाला निर्माण झाली आहे अनेक तास पावसाचा जोर कायम असल्याने या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा असतात त्यामुळे आता मनसे कार्यकर्ते याबाबत आक्रमक होऊन आमरण उपोषण करणार असल्याचे संबंधितांना आव्हान दिले आहे तसेच काही ग्रामस्थांनी देखील याबाबत रोष व्यक्त केला आहे राजेवाडी आंबडवे राज्यमार्ग हा खऱ्या अर्थाने ऐतिहासिक राज्यमार्ग ठरणार आहे त्यामुळे हा राज्यमार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावी म्हणजेच आंबडवे या गावी जाणारा मार्ग आहे असे असताना देखील सदर राज्यमार्गाचे काम हे अतिशय धीम्या गतीने सुरू आहे रस्त्याचे झालेले काम देखील निष्कृष्ट दर्जाचे झाले असल्याचे थेट आरोप स्थानिक व प्रवासी करत आहेत सध्या पावसाळा ऋतूमध्ये या राज्यमार्गावरील पुलाचे काम पावसाळ्यापूर्वी सुरू झाले असताना आज ही अपुरी अवस्थेत असलेली या राज्यमार्गावरील प्रवास करणाऱ्या प्रवासी वर्गावर आता भलं मोठं संकट निर्माण झाले आहे अशा ठेकेदारा संबंधित अधिकारी का पाठीशी घालत आहे असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेत पडला आहे ब्युरो रिपोर्ट रायगड तक महाड आता आपण उभ्या आहोत यलंगा गावामध्ये हा काम चालू आहे पर्याय मार्ग म्हणून बघा किती खाली ठेवलेला आहे आणि दोन ते अडीच सतत पाऊस पडला तर हा सर्व्हिस रस्त्यावरती देखील पाणी येऊ शकतं तुम्ही पाहू शकताय मोडी बघा कुठं आहे आणि सर्व्हिस रस्ता बघा कुठं आहे हे असंच जर चालू राहिलं तर येथे आठ आठ ते दहा दिवसाच्या आत लोकप्रतिनिधी करून किंवा शासनांकडून काही पर्याय मार्ग किंवा काढण्यात आला नाही तर आम्ही अह म्हणून उपोषणला बसू पाहू शकताय की पावसाला जवळ आला की मोऱ्यांची कामं किंवा पुलांची कामं चालू करतात दोन ते तीन महिन्याचा कालावधी हो मापलंच एक बघितलं तुम्ही जे जवळजवळ चार महिने झाले तरी पूर्ण झालेला नाही इथं देखील पाण्याचा प्रभाव जास्त असल्यामुळे पाणी उलट्या दिशेने जाऊन शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये रेजगा आणि माटी गेले परंतु पावसाला जवळ आल्यानंतर मोडीचं किंवा पुलाचं काम कसं करू शकतं ह्या ठेकेदार ह्यात काही डोक्या म्हणजे वि विचाराच्या पलीकडे विषय आहे पण ह्याला गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे